मांडवा, जांभुळधरा, टांगाळा, येरगव्हान शिवारात वाघाची दहशत. कोरपणा तालुक्यातील मांडवा येथील घटना असून गुरखी दिनांक तेराला नेहमीप्रमाणे जनावरे चारण्यासाठी जांभुळधरा जंगलात गेला. जवळपास तीन खंडी जनावरांचा कळप चारत असताना दोनच्या सुमारास एका गायीवर पट्टेदार वाघाने हल्ला केला. त्याचवेळी दोन्ही गुराख्याने आरडाओरड केली, त्यामुळे वाघाने गायीला सोडून पळ काढला. यात गायीला गंभीर मानेवर जखमा झाल्या. गुराख्याला प्रत्यक्ष वाघ दिसल्याने घाबरले. तसेच यापूर्वी सुद्धा वाघाने या परिसरात जनावरावर हल्ला केल्याच्या घटना झाल्या असून त्यामुळे परिसरात वाघ असल्याची दहशत निर्माण झाली आहे. सदर गाय नामदेव माधव लसंते यांच्या मालकीची असून अंदाजे तीस हजार किमतीची असून मालकाचे नुकसान झाले आहे. वन विभागाने तात्काळ वाघाचा बंदोबस्त करावा व गाय मालकाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रमोद गिरटकर, कोरपणा.
आशिष नामदेव चिकरा.
हं.
आज गाय धरली वाघानं दोन वाजता.
हं. वाघ पाहिला का तुनं?
पाहिला ना?
पट्ट्याचा होता का?
हो ना, मोठा वाघ हो.
हां. किती ढोरं चारा गेलता?
पाच पाच सहा कंड्या गाई होत्या.
पाच सहा खंड्या.
हं.
किती वाजता सुमारास?
दोन एक वाजता.
वाघ अ, बघितला का?
हो ना,
कशा कलरचा होता?
पट्ट्या पट्ट्याचा.
अरे,
हां.
मी गाय राखायला गेलतो.
हां.
गाय वाघानं धरली.
हां.
दो दोन दोन वाजता.
हां.
मोठा वाघ होता, पट्ट्या पट्ट्याचा वाघ.
हं.
गायची किंमत पस्तीस चाळीस हजार होती अंदाजा.
तुला भीती नाही? तू पाहिला का सर? तुला दिसला का वाघ?
हो हो ना, दिसला म्हणूनच सांगत आहो.
एकाच गाईवर मार केला का?
हो, एकाच गाईवर.
बरं,
गाय जखमी झाली.
ठीक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.